Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज खूप इम्पॉर्टंट टॉपिक आज आपण कव्हर करणार आहोत. ॲक्च्युली काय होतं, बरेचशा कमेंट्स येतात की फिटिंगची लाईन व्यवस्थित येत नाही. म्हणजे काय होतं, ब्लाऊज कट व्यवस्थित करता येतो, तो स्टिचही करता येतो, तरी सुद्धा फिटिंगची लाईन आपली सरळ येत नाही. त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात आणि फिटिंगला पण व्यवस्थित बसत नाही, मुंड्यात खूप चुन्या वगैरे येतात. मग आपल्याला कळतच नाही की आपलं काय चुकलेलं आहे. आणि आपल्याला कसं वाटतं की फिटिंग आपण जे टाकतो त्यावरच आपली फिटिंग डिपेंड असते, फिटिंगची लाईन परफेक्ट येणं. तर असं काहीच नसतं. फिटिंग परफेक्ट येण्यासाठी खूप काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे शोल्डर कसं जोडतोय, बाही कशी जोडतोय. बाही जोडण्याच्या आधी आपण चेकिंग टाइम म्हणजे कुठल्या गोष्टी चेक करतोय का ज्या महत्वाच्या आहेत त्या आपण बऱ्याचदा करतच नाही. पटपट पटपट शोल्डर जोडतो, पटपट बाही जोडतो, पटकन फिटिंग टाकायला जातो आणि मग आपल्या लक्षात येतं की फिटिंगची लाईन तर सरळ आलीच नाहीये, मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर झालेले आहे. सो तसं होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कुठल्या पद्धती, कुठले पॉइंट्स चेक करत करत आणि ते व्यवस्थित रिपेअर करत करत आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा असतो, जेणेकरून आपली जी काही फिटिंगची लाईन आहे तर ती सरळ यावी, मुंड्यातले जॉईंट खालीवर व्हायला नको, कुठेही आपला चुन्या वगैरे पडायला नको. सो यासाठी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने फिटिंग टाकावी, म्हणजे फिटिंग टाकताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे. सो खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा ब्लाऊज सुद्धा परफेक्ट प्रॉपर फिटिंग सहित रेडी होईल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं नक्कीच फिटिंग टाकता येईल, म्हणजे फिटिंगची लाईन पण सरळ येईल, मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर होणार नाही. सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की एवढा ब्लाऊज आपला इथे ऑलरेडी स्टिच झालेला आहे. म्हणजे छान अशा ट्रेंडिंग स्लीव्ज आपल्या मस्त अशा ऑलरेडी स्टिच करून झालेल्या आहे. एवढंच नाही तर हा जो काही ब्लाऊज आहे तर यावरचा बॅक पार्ट सुद्धा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. फक्त काट वापरलेला आहे, कुठल्याही प्रकारची लेस वगैरे यूज न करता खूप छान अशी बाही डिझाईन आणि बॅक नेक डिझाईन आपण इथे बनवून घेतलेली आहे. सो या डिझाईनचा म्हणजे बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन दोन्हींचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. सो ते व्हिडिओज बघून तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतात आणि संपूर्ण ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा याआधी ऑलरेडी मी शेअर केलेला आहे. सो बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला खरं तर शोल्डर इथे जोडून घ्यायचा आहे आणि आज मी तुम्हाला फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी काय करायचं, मुंड्यात चुन्या येऊ नये यासाठी कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा हे सांगणार आहे. तर याचा पुढचा भाग तर आपला ऑलरेडी इथे स्टिच झालेला आहे आणि फिटींग ही फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसते, तर ती आता आपण जिथून स्टिच करायला सुरुवात केलेला आहे त्या सगळ्या गोष्टीवर डिपेंड असते. सगळ्यात पहिलं म्हणजे शोल्डर. तर बघा आता इनव्हिजिबल शोल्डर आपण फिनिशिंग सहित आज जोडणार आहोत. सो त्यामुळेच ब्लाऊज सरळ ठेवून आपण इथे अगदी कडेकडेने टीप मारून घेतलेली आहे. एका साईडने टीप मारली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा शोल्डरला आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कडेने इथे एक टीप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की शोल्डर एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपलं जोडलं जातं. ठीक आहे, इथे सुद्धा जे काही एक्स्ट्राचा असेल तर ते आपण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे उलटं करायचं आहे आणि इथे जर किंचितसा एक्स्ट्राचा काही असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला हे शोल्डर इथे जोडून घ्यायचं आहे. तर नेहमी आपण मार्किंग करत असतो जी काही ब्लाऊजची उंचीची असते ती, पण या पद्धतीने सुद्धा तुम्ही परफेक्ट जर आधी शिवलेलं असेल तर बरोबर नक्कीच येऊ शकतं. आणि तुम्हाला वाटत असेल तर ब्लाऊजची मार्किंग करायची उंचीची आणि मग जेवढं मार्जिन उरतंय तेवढं मार्जिन पकडत इथे जोडून घ्यायचं आहे. सो बघा मग मी इथे शोल्डर जोडून घेतलं, संपूर्ण शोल्डरला डबल टिप दिलेली आहे. एवढंच नाही तर सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा व्यवस्थित लॉक केलेला आहे जेणेकरून तिथून शिलाई निघायला नको. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा शोल्डर इथे जोडून घेऊयात आणि इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. एवढंच नाही तर संपूर्ण शोल्डरला सुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची असते. तर खरं तर ना शोल्डर जर व्यवस्थित जोडलं गेलं नाही तर शोल्डर उतरतं, परत मुंढ्यात म्हणजे चुन्या येतात, कारण की शोल्डर प्रॉपर आपलं जिथे पाहिजे तिथे बसत नाही. सो त्यामुळे फिटिंगची सगळ्यात पहिली स्टेप आहे शोल्डर प्रॉपर जोडणं. तर ह्या पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचं म्हणजे पुढच्या सगळ्या स्टेप्स आपल्या म्हणजे खरं तर इझी जातं, ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसतो आपल्याला, कुठेही काही प्रॉब्लेम येते. शोल्डर जर उतरला नाही तर मग मुंड्यात सुद्धा चुन्या नक्कीच पडत नाही. सो बघा मग ह्या पद्धतीने आपण प्रॉपर छान असं फिनिशिंग सहित दोन्ही साईडचं जो जे काही शोल्डर आहे तर ते परफेक्ट असं जोडून घेतलेलं आहे. आता यानंतर जर का किंचितसं काही कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करायचं. सो बघा एकदम किंचितसंच होतं, खूप काही नव्हतं, पण तेवढं आपण कट करून सेम करून घेतलं जेणेकरून आपलं पुढे काही प्रॉब्लेम यायला नको ब्लाऊज फिटिंगला वगैरे खरं तर यासाठी. तर बघा पहिली स्टेप तर आपली झालेली आहे, ते म्हणजे प्रॉपर छान परफेक्ट फिनिशिंग सहित शोल्डर जोडणं, कारण की आतून पण फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे, अजिबात धागे वगैरे निघणार नाही. इनव्हिजिबल आपण इथे शोल्डर जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता यानंतर आपल्याला इथे बाही जोडायची आहे, पण बाही जोडण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे हे जे काही आपलं फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आहे तर ते व्यवस्थित प्रॉपर आहेत की नाही. तर बघा लूप पट्टी एक इंचाची एक्स्ट्राची सोडून सेंटरला ठेवायचं आहे आणि काय एक्स्ट्रा आहे ते बघायचं आहे. एकदम किंचितसं एक लाईन एवढंच आपलं फक्त एक्स्ट्रा आहे. त्यानंतर साईड पार्ट सुद्धा आपल्याला एकमेकाला इथे जोडून चेक करायचं आहे की बरोबर आहे की नाही, कुठे एक्स्ट्रा तर नाही आहे ना. आणि हे बऱ्याचदा एक्स्ट्रा येतं प्रिन्सेस ब्लाऊजला, कारण आपण प्रिन्सेस ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेला असतो आणि साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडताना आपण खरं तर ते काहीही मोजलेलं नसतं, मध्ये जॉईन करतानाचं मार्जिन डायरेक्ट लास्टला काउंट केलेलं असतं. सो त्यामुळे तेवढा पार्ट आपला एक्स्ट्रा येतच असतो. आता बघा हुक लूप म्हणजे हुक पट्टीच्या साईडनी सुद्धा हुक पट्टी बरोबर सेंटरला ठेवून आपल्याला चेक करायचं. आता बघा पुढचा भाग मी म्हटल्याप्रमाणे प्रिन्सेसचा कटोरी पार्ट एवढा एक्स्ट्राचा आहे तो सुद्धा दोन्ही पण साईडने, सो दोन्ही साईडने आपण मार्किंग केली आणि त्यानंतर हा गोलाकार शेप आपल्याला इथे मुंड्याला जॉईन करून घ्यायचा आहे. सो सगळ्यात आधी चॉकनेच मार्किंग करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने, आणि हा किंचितसा एक्स्ट्रा हा असतोच. सो त्यामुळे त्यात घाबरण्यासारखं किंवा आपलं चुकलं आहे असं म्हणण्यासारखं काहीच नाहीये, फक्त ते आधीच कट करून घ्यायचं म्हणजे बाही जोडण्याच्या आधीच, जेणेकरून फिटिंगची लाईन सरळ येते, मुंड्यातले जॉईंट खालीवर होत नाही, बाही सुद्धा प्रॉपर आपल्याला व्यवस्थित जोडता यावी, त्यासाठी ही स्टेप सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. मी आताच म्हटलं की म्हणजे सुरुवातीला सांगितलं फिटिंग टाकणं हे फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसतं, तर ते शोल्डर जोडण्यापासून प्रत्येक गोष्टीवर डिपेंड असतं. पहिली शोल्डर जोडणं, त्यानंतर बाही जोडण्याच्या आधी ही स्टेप फॉलो करणं आणि बरोबर इथून साईड पार्टन ते व्यवस्थित आहे की नाही तर ते एकदा चेक करून घ्यायचं, आणि जर नसेल तर ते किंचितसं कट करून आपल्याला सेम करून घ्यायचं आहे जे आपण करून घेतलेलं आहे. काही काही साईजला ते खूप कमी येतं, काही साईजला जास्त येतं, तर ते ब्लाऊजच्या साईजवर डिपेंड असतं. सो आपण ते एक्स्ट्राचं कट करून व्यवस्थित करू शकतो, त्यामध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही. ठीक आहे. सो बघा मग ह्या पद्धतीने आपण ते एक्स्ट्राचं जोडून घेतलेलं म्हणजे कट करून घेतलेलं आहे आणि एवढा पार्ट आपला परफेक्ट असा रेडी झाला. आता आपल्याला इथे मी म्हटल्याप्रमाणे बाही जोडून घ्यायची आहे. सो आता बाही जोडायला आपण सुरुवात करूयात. तर त्याआधी मी तुम्हाला हा जो काही पार्ट आहे तर हा आपण सध्या साईडला ठेवूयात आणि बाही आपली कशी आहे तर मी स्टार्टिंगलाच दाखवली तरी सुद्धा सांगते, सध्या अशा डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे, याआधी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
तर बघा मग सेंटरची मार्किंग करून घेतली, खोलगट भाग पुढे येतो. सो त्या पद्धतीने दोन्ही स्लीव्ज व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना काही प्रॉब्लेम यायला नको यासाठी. आता सेंटर पॉइंटला मार्किंग केल्यानंतर इथे जर किंचितचं काही कमी जास्त असेल तर ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सो बघा मग ते आपण व्यवस्थित मॅनेज करून घेतलेलं आहे दोन्ही पण साईडचं, कारण किंचितचं ते कधीतरी कमी जास्त होऊ शकतं, पण जोडण्याच्या आधी या छोट्या मोठ्या गोष्टी चेक करायच्या. चेक करत करत आपल्याला बाही जोडायची, फिटींग टाकायची, म्हणजेच फिटींग परफेक्ट येईलच, फिटींगची लाईन सुद्धा, आणि मुंड्यात कुठे चुन्या येणार नाही, जॉईंट वर खाली होणार नाही. सो त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आतल्या साईडने सुद्धा मी सेंटर पॉईंटची मार्किंग करून घेतली. त्यानंतर आता बाही लांबी किती आहे तर त्याची सुद्धा आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर दहा इंच बाही लांबी होती. सो बघा इथून मोजायचं आहे बरोबर आणि दहा इंचाची मार्किंग करून घ्यायची. आणि मार्किंग केल्यावर जेवढं आपलं उरतंय बरोबर मार्किंगचे तेवढं, म्हणजे मार्किंगच्या वरती तर बरोबर तेवढं एकसारखं मार्जिन ठेवून बाही जोडायची, जेणेकरून बाही लांबी सुद्धा कमी जास्त होण्याचे चान्सेस राहत नाही. ठीक आहे. सो दोन्ही पण गोष्टी आपण व्यवस्थित इथे चेक करून घेतलेल्या आहे आणि आता आपण बाही जोडायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता हा पार्ट ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे, बाही त्यावर उलटी ठेवायची आहे. सेंटर पासून चेक करायचं की आपल्याला बाही व्यवस्थित पुरत आहे की नाही ते. तर ती किंचितशी एक्स्ट्रा होऊ शकते, कारण की बाही कटिंगच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण अर्धा इंच बाही ही एक्स्ट्राची इथे कट करत आहोत, जेणेकरून ती आपल्याला कमी पडायला नको, कारण डिझाईनची होती. सो त्यामुळे मग ती आपण खरं तर एक्स्ट्राच केलेली होती. आणि मी एकदा इथे चेक करून घेतलं की आपला फिटिंगचा मुंडा आणि हा मॅच होत आहे की नाही, तर तो बरोबर होतो. याचा अर्थ आपला आधीचा मुंडा म्हणजे रेडी झालेला आत्ताचा मुंडा एकदम परफेक्ट आहे. म्हणजे बाही जरी एक्स्ट्रा असेल तरी सुद्धा मुंडा आधी एकदा चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि आपण जसं मोजलं होतं त्या पद्धतीने आता आपण हे जोडायला सुरुवात करूयात. सो बघा मग इथून बरोबर स्टार्ट करायचं आहे, जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं सोडून द्यायचं आहे. आणि बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय तेवढं एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला ही बाही इथे जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बाही जोडताना अजिबात खेचायची नाहीये, जर खेचलं तर ते एक्स्ट्राची होती आणि एक्स्ट्राची बाही जर आपण कट केली तर फिटिंगला आपल्याला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित सावकाश पकडत पकडत आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. आणि मी कटिंगच्या वेळेसच सांगितलं होतं की आपण किंचितसे एक्स्ट्रा बाही घेतलेली आहे, त्यामुळे आपलं काहीतरी चुकलं आहे असं काहीच नाहीये. ठीक आहे. सो बघा सेंटर पॉईंट व्यवस्थित मॅच झाला. त्यानंतर मुंड्यातले जॉईंट आणि ही बाही ते व्यवस्थित आहे की नाही तर ते एकदा चेक करायचं, तर ते एकदम परफेक्ट आहे. आणि जे एक्स्ट्रा आहे ते तर आपण नंतर कट करणारच आहोत. ठीक आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची स्लीव्ह सुद्धा जोडून घेऊयात आणि ती सुद्धा एकदम व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. किंचितशी एक्स्ट्रा आहे तेवढं किंचितसं सोडून जोडायला सुरुवात करायची आहे. पुन्हा सांगते, बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरलेलं आहे तेवढं बरोबर एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला ही बाही खरं तर इथे जोडून घ्यायची आहे.
जोडताना अजिबात खेचायची नाही, अगदी सावकाश अलगद थोडं थोडं पकडत आपण इथे हे जोडून घेणार आहोत. ठीक आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित आपण खरं तर ही बाही इथे जोडून घेतलेला आहे. आणि आता एवढंच नाही तर दोन्ही पण स्लीव्सला आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा मी स्टिच करता करता जिथे जिथे सांगते की आपल्याला डबल टिप द्यायची आहे तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप ही देऊनच घ्यायची. आणि इथे किंचितसं बघा एक्स्ट्रा होतं तर एक लाईन तेवढी एक टिप मारून घेतली. म्हणूनच मग खरं तर फिटिंगच्या आधी बाही जोडल्यावर बाहीला डबल टिप देण्याच्या आधी सुद्धा साईड पार्ट मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित एकावर एक येतात की नाही तर ते आपण आधी चेक करतच असतो. सो ते आता आपण चेक करून घेतलेलं आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथे बाहीला डबल टिप द्यायची आहे. सो ती आता आपण इथे देऊन घेऊयात. तर इथे महत्त्वाचं म्हणजे डबल टिप देताना आपली टीप जी आहे तर ती ब्लाऊजच्या दुसऱ्या पार्टवर येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण डबल टिप देताना गडबडीमध्ये बऱ्याचदा आपली जी काही शिलाई आहे त्यामध्ये ब्लाऊजचा दुसरा एखादा कपडा अटकू शकतो. सो तेवढं फक्त काळजी घेत आपल्याला बाहीला डबल टिप देऊन घ्यायची. एका साईडच्या बाहीला डबल टिप देऊन झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या स्लीव्हजला सुद्धा आपण इथे डबल टिप देऊन घेणार आहोत. ते सुद्धा अगदी व्यवस्थित. बघा मी खालचा चेक सुद्धा केलेला आहे की एखादा दुसरा पार्ट तर आपल्या शिलाईमध्ये येत नाहीये ना. आणि छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर दोन्ही पण स्लीव्ज आपल्या व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहेत. सेंटर पॉईंट सुद्धा व्यवस्थित मॅच झालेले आहेत. यानंतर आता आपल्याला फिटिंग टाकायची आहे. फिटिंग टाकण्याच्या आधी ब्लाऊज सरळ असताना आपल्याला एक इथे सिंपल कडेकडेने टीप टाकून घ्यायची असते. त्याचा फायदा हा असतो की आपल्या आतल्या साईडनी फिनिश खूप सुंदर येते. सो ही टीप मारताना अगदी कमीत कमी जेवढं शक्य आहे तेवढं मार्जिन आपल्याला इथे पकडायचं असतं. सो बघा मी अगदी कमी मार्जिन पकडत खरं तर इथे टीप मारून घेतलेली आहे. आणि म्हटलं होतं की किंचितसा आपला एक्स्ट्राचा आहे तर ते पुढे तुमच्या लक्षात येईलच. आणि इथला पॉईंट सुद्धा मुंड्यातला व्यवस्थित एकावर एक येतोय की नाही तर ते सुद्धा बाही जोडताना आपल्याला इथे चेक करायचं आहे. आणि बाही सुद्धा बघा एकदम छान प्रॉपर असं आपण इथे खरं तर ही जोडून घेतलेली आहे. ठीक आहे. आता जे काही किंचितसा एक्स्ट्राचा आहे तर ते आपण इथे कट करून घेऊयात. फक्त एवढाच पार्ट एक्स्ट्रा होता बघा. ठीक आहे. बाकीचा आपण व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या साईडचं सुद्धा साईड पार्ट ब्लाऊज सरळ असताना जोडून घ्यायचा आहे. म्हणजे फिटिंगला पुढे पण आपल्याला जरा काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. तर बघा बरोबर हुकपट्टी आपण जसं मॅनेज केलं होतं सेंटरला तसंच मॅनेज ठेवत कडेकडेने इथे टीप मारून घेत आहोत. कधी कधी हुकपट्टी साईड पार्ट साईडने कमी जास्त होऊ शकतो तर तो सुद्धा तेवढा आपल्याला मॅनेज करायचा असतो.
आणि मुंड्यातला जॉईंट सुद्धा बघा बरोबर व्यवस्थित एकावर एक येईल या पद्धतीने इथे आपण कडेने टीप मारून घेतलेली आहे. आणि याचं सुद्धा जे काही किंचितसं एक्स्ट्राचं होतं तर ते आपण इथे कट करून घेतलं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने दोन्ही साईडने एकदम छान प्रॉपर अशी आपण सिंपल एक टीप मारून घेतलेली आहे. आता ब्लाऊज मी इथे उलटा केलेला आहे, तर तो साईडने व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली फिटींग व्यवस्थित येईल, कमी जास्त फिटींग व्हायला नको, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि आता हे व्यवस्थित सेट केल्यानंतर आपली जी काही हुक पट्टी आहे तर ती बरोबर आपल्याला सेंटरला ठेवायची आहे. लूप पट्टी एक इंचाची सोडून सेंटरला ठेवून इथे आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून फिटिंगची मार्किंग करताना ते पार्ट्स हलणार नाही आणि ते हलले नाही तर आपली फिटिंगची मार्किंग व्यवस्थित येईलच. म्हणजे त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे की हे व्यवस्थित पिन लावून पॅक करून घ्यायचं. I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता इथपर्यंत व्यवस्थित सगळं केल्यानंतर पुढची महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे परफेक्ट फिटिंगची मार्किंग. तर सगळ्यात आधी आपल्याला छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची असते. तर हा जो काही टेप आहे तर हा आपल्याला बघा बरोबर हुक पट्टीवर ठेवायचा आहे आणि तिथून आपली जेवढी छाती असेल त्याचा चौथ्या भागाची मार्किंग करायची. तर इथे बत्तीसची छाती होती तर आपण इथे आठ चौक बत्तीसला बरोबर मार्किंग करून घेतलेली आहे. मला किंचित तिथे लुझिंग हवं होतं, सो त्यामुळे मग मी एक लाईन एवढं लुझिंग ठेवलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मार्किंग करायची आहे, पण दुसऱ्या साईडने मार्किंग करताना लूप पट्टी एक इंचाची सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. सेम त्याच पद्धतीने हुक पट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवायचा, कमरेचा चौथा भाग जो असेल त्याची मार्किंग करायची आहे. तर बघा मग मी इथे सात चौक अठ्ठावीसला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने लूप पट्टीच्या साईडने लूप पट्टी एक इंचाची एक्स्ट्राची सोडून सात इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग ह्या दोन्हींची मार्किंग करून घेतली. यानंतर आता दंडघेरची मार्किंग करायची आहे आपल्याला. सो तुमचा जेवढा दंडघेर असेल त्याचा निम्मा घ्यायचा. तर इथे दंडघेर होता दहा, सो दहाचं निम्म होतं पाच, तर मग मी इथे पाच इंचाला मार्किंग करून घेते. तर बघा ती जी काही मार्किंग आहे ना तर ती किंचितशी खालच्या साईडने पण करायची, म्हणजे टीप मारताना आपण ते दोन पॉईंट व्यवस्थित मॅच करू शकू आणि फिटिंग आपली कमी जास्त व्हायला नको यासाठी. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा बघा बरोबर आपल्याला सेंटर पॉईंट व्यवस्थित ठेवत तिथे पाच इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि तीच मार्किंग खालच्या पॉइंटला सुद्धा थोडीशी म्हणजे खालच्या लेअरला सुद्धा करून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आपली ही मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला हे तीन पॉइंट इथे जॉईन करून घ्यायचे आहे. सो सगळ्यात आधी बघा मी इथून हे व्यवस्थित सरळ पकडायचं आहे खरं तर.
आणि मग हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहे लाईन ड्रॉ करून. ठीक आहे, आणि त्यानंतर इथून इथे. तर बघा फायनली तुम्हाला सांगते की ही जी काही आपली फिटिंगची लाईन आहे तर ती एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. ती सरळ दिसत नसली तरी ती सरळच असते. बऱ्याचदा तुम्हाला वाटतं सरळ म्हणजे एकदम सरळ, तिरकी सरळ असते ती. ठीक आहे, तर ते तुम्ही नवीन असाल तरच तुम्हाला असं वाटेल, नाहीतर मग तुमच्या लक्षात येईलच की हा पॉईंट बरोबर आपल्या मुंड्यामध्ये मॅच झालेला आहे आणि तीच लाईन सरळ खाली आलेली आहे. याचाच अर्थ आपली फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट अशी सरळ आलेली आहे. आता जी काही आपण परफेक्ट मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्याच मार्किंगवर आता आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे टीप टाकताना सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं. सो बघा मग बाहीच्या इथे सुद्धा आता मी डबल टिप देऊन लॉक करून घेतलं आणि बरोबर एक्झॅक्टली जी मार्किंग आहे त्यावरच आपली टीप येईल याची काळजी घेत आपल्याला टीप मारायची आहे. त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट वगैरे व्यवस्थित आहे की नाही तर त्याचा अंदाज घेत ही टीप जी आहे तर ही आपल्याला मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, ही टीप जर का थोडी जरी पुढे मागे झाली तरी ब्लाऊज एकतर लूज एकतर टाईट होऊ शकतो. सो त्यामुळे मार्किंग पण परफेक्ट करायची आणि जी मार्किंग आहे त्यावर टीप सुद्धा एकदम परफेक्ट मारून घ्यायची. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने इथे फिटिंग टाकून घेऊयात. तर तिथे सुद्धा सुरुवातीला डबल टिप दिलेली आहे, त्यानंतर बरोबर सरळ जी मार्किंग आहे त्यावरच इथे टीप टाकायची आहे आणि कमरेच्या साईडला म्हणजे शेवटी सुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने टिप मारून झाल्यानंतर पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला अजून दोन तीन एक्स्ट्राच्या टिपा इथे मारून घ्यायच्या असतात. ठीक आहे, आता हा ब्लाऊज मी सरळ करून तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊज किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. त्याचबरोबर फिटिंगची लाईन सुद्धा एकदम मस्त सरळ आलेली आहे, मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर झालेले नाहीयेत. हे बघा फिटिंग एकदम मस्त परफेक्ट आलेली आहे आणि हा ब्लाऊज सुद्धा फिटिंगला नक्कीच एकदम छान परफेक्ट असा बसणारच आहे. सो इथे मी पिन लावून घेते कारण की आता लगेच आपण हुकलूक केलेले नाहीये इथे. सो त्यामुळे मग तुम्हाला अंदाज पण आला पाहिजे की ब्लाऊज कसा दिसतोय कसा नाही त्यासाठी. तर बाही लांबी सुद्धा मस्त डिझाईनची आहे होती, म्हणजे आपली बाही डिझाईन कोपऱ्यापर्यंत बाहीवर कशी डिझाईन बनवावी हे सुचत नसेल तर ही ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. सो अशा पद्धतीने नक्की बाही डिझाईन बनवून बघा. सो बघा मग फायनली आपला हा बत्तीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज छान असा डिझायनर इथे कंप्लीट स्टिच करून झालेला आहे. एवढंच नाही त्याचा जो काही बॅकनेक आहे तर ते सुद्धा मस्त चौकोनी गळ्यावर आपण डिझाईन बनवलेली आहे. तर छोटासा काट वापरलेला आहे कारण की या ब्लाऊज पीसला एक साईडला मोठा काठ होता, एक साईडला छोटा होता. सो मोठा काठ आपण बाहीसाठी घेतला आणि अगदी छोट्याशा काठापासून चौकोनी गळ्यावर खूप छान ट्रेंडिंग डिझाईन इथे बनवलेली आहे. खरं तर हा ब्लाऊज घातल्यावर त्याचा लुक जास्त लक्षात येईल कसा दिसतोय कसा नाही ते. त्याचबरोबर याची फिटिंगची लाईन सुद्धा एकदम छान परफेक्ट आलेली आहे. मुंड्यातले जॉईंट सुद्धा कुठे खालीवर झालेले नाहीये. सो तुम्ही जर का ह्या पद्धतीने ब्लाऊजचं शोल्डर जोडलं, बाही जोडली, बाही जोडतानाच्या ज्या काही स्टेप्स सांगितल्या त्या जर फॉलो केल्या तर तुमची सुद्धा फिटिंगची लाईन नक्कीच एकदम छान अशी सरळ येईल आणि ब्लाऊज सुद्धा परफेक्ट असा फिटिंगला तुम्हाला नक्कीच बसेल. सो मी तुम्हाला संपूर्ण फिटिंगसाठीच्या ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या आहेत, ज्या स्टेप बाय स्टेप मी उरलेला ब्लाऊज स्टिच केलेला आहे, म्हणजे फिटिंगसाठी ज्या गोष्टी गरजेच्या होत्या तर त्या सगळ्या मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेल्या आहे. सो त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करा, नक्कीच तुमची फिटिंग सुद्धा एकदम परफेक्ट येईलच. मुंड्यातले जॉईंट खालीवर होणार नाही, कुठे गोळा येणार होणार नाही आणि म्हटल्याप्रमाणे फिटिंगची लाईन एकदम मस्त स्ट्रेट येईल आणि ब्लाऊज सुद्धा फिटिंगला नक्कीच छान बसेल. सो या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो बघा मग आज मी तुम्हाला जे शिकवलेलं आहे I hope so ते तुमच्या लक्षात आलं असेल. असंही मी तुम्हाला अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून मी जे सांगितलेलं आहे ते सहजच लक्षात येईल. तुम्ही या पद्धतीने स्टिच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.